जेएसडब्ल्यू कंपनीच्या फेज 3 प्रकल्पाची सुनावणी जशी जशी जवळ येते तसं विस्तारीकरणाला पाठिंबा दर्शवणाऱ्यांची संख्या वाढत असल्याचं दिसतंय. आज जेएसडब्ल्यू कंपनीच्या फेज 3 प्रकल्पाला आणि 22 ऑगस्ट रोजी होणाऱ्या जनसुनावणीला माजी सरपंच राजेश मोकल, उद्योजक अनिल म्हात्रे, उद्योजक तुळशीदास कोठेकर, माजी सरपंच मनोहर कोळी यांच्यासह ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा दर्शवलाय. यावेळी त्यांच्यासह समाजसेवक महेश म्हात्रे, हेमंत पाटील, धनाजी नाईक, विजय गायकवाड, भरत म्हात्रे, सुजित पाटील, दीपक कोळी, विश्वजित म्हात्रे, संजय पाटील, कुंदन पाटील, संकेत पाटील, मयूर पाटील, सुरेश पाटील, विलास म्हात्रे, मोहन नागावकर, हिराजी म्हात्रे, रमेश म्हात्रे, आदेश कोठेकर, आदित्य कोठेकर, मिथुन पाटील, अनिल कोळी, अलंकार पाटील ह्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
प्रोजेक्ट सुरुवातीपासून काम करतोय. ह्या प्रोजेक्टचं काम करत असताना प्रोजेक्टनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक अशा बऱ्याच क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम केलंय आणि हे काम करत असताना सर्व तळागाळातील लोकांना या ठिकाणी नेण्याचं काम या जेएसडब्ल्यूच्या मार्फत झालंय. आमच्या आदिवासी वाडी असेल किंवा आमच्या परिसरातली इतर इतर गावे आहेत जी सुधारणा झाली, कारण की हे जे काय चाललंय हे अर्थकरण करत असताना उपजीविकेचं महत्वपूर्ण साधन ह्या कंपनीच्या मार्फत होतोय आणि ह्या उपजीविकेचं साधन कुठल्या पद्धतीने आपल्याला यशस्वी करायचं आहे, तर त्यासाठी आमच्या आमच्या याच्या अगोदर 2 ते 3 जनसुनावण्या झाल्या. त्या जनसुनावणीला सुद्धा आम्ही येणाऱ्या भविष्याच्या काळाची पावलं आम्ही या ठिकाणी ओळखली. आमच्या तिन्ही ग्रामपंचायतींनी या ठिकाणी भविष्याच्या काळाची पावलं उचलली आणि त्याच्यानंतर त्यावेळेस जे कंपनीच्या समर्थनात होते तेही आज या समर्थनामध्येच आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही सर्व ग्रामस्थ ज्या ज्यावेळी त्यांनी निर्णय घेतलाय कंपनीच्या प्रशासनाच्या व्यवस्थित, तो योग्य आणि संपूर्ण समाजाच्या न्यायप्रविष्ट अशा गोष्टीमधूनच घेतलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी वेळोवेळी विरोध करायची गोष्ट आली त्या त्या ठिकाणी त्यांनी खडसावून त्या ठिकाणी सांगितले. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना आमचे जे मान्यवर मंडळी आहेत, जे माजी सरपंच आहेत, त्यांनी या ठिकाणी प्रत्येक गावातील प्रत्येक भागाचा संपूर्ण अभ्यास केला आणि अभ्यास करत असताना त्यांनी सुद्धा ह्या प्रकल्पाला का विरोध नकोय, कारण की ह्या विरोध का नको, कारण त्याची मागची कारणं सुद्धा शोधली. कोणी येतोय, कुठे काही सांगतोय, अरे विकासाच्या नावाच्या खाली ज्या काही गोष्टी होतात त्या विकासाच्या गोष्टीला कुठेही आडपण्याचं धोरण या ठिकाणी नाहीये त्यांचा. आणि ह्या करत असताना आमच्या इथं भौगोलिक परिस्थिती पाहिली. भौगोलिक परिस्थिती पाहत असताना काय की शेती ज्यावेळेस आमच्या इथं होते, पाण्याखाली शेती जाते. ज्यावेळेस जेएसडब्ल्यू सारखा प्लांट आमच्या त्या ठिकाणी आला, त्यावेळी आमच्या इथल्या असणारे शेतकरी जो वार्षिक दरडोई जो उत्पन्न घेत होता, त्या वार्षिक उत्पन्नाच्या दरडोईमध्ये या ठिकाणी उत्पन्नात वाढ झालेला आहे. आता या ठिकाणी शैक्षणिक जो आमच्या जेएसडब्ल्यूच्या मार्फत झालं ते उल्लेखनीय कामगार आहे. आदिवासी पाड्यांचे रस्ते सुधारले गेले, त्यांची आर्थिक उन्नती झालेली आहे. या ठिकाणी त्यांना स्वतःला रोजगार उपलब्ध झाला. या ठिकाणी आमच्यासारखे असे सुशिक्षित अनेक तरुण बेरोजगार आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी उपलब्ध झालेली आहे, नोकऱ्या झालेल्या आहेत. मग कुठल्या अर्थाने हा जो जेएसडब्ल्यूचा प्लांट जो नवीन येतोय तो कुठल्या अर्थाने विनाशकारी आहे, याचा सुद्धा मागमूस होणं गरजेचं आहे. कारण की आमच्यासारखे ज्यावेळी सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी आम्ही पाठिंबा देतोय. त्याचा मागचं सर्वात मोठं कारण आहे की हा जो येणार जेएसडब्ल्यूचा जो प्लांट आहे तो आमच्यासाठी विनाशकारी नाही आहे. तुरळक गोष्टी असतील शासनाच्या मार्फत तर त्याही जेएसडब्ल्यूच्या जे आमचे संबंधित प्रतिनिधी आहेत तर त्या त्यांच्या संबंध वारंवार संबंधितांशी चर्चा करून हे जे काय प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जे काय अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी ते तत्पर आहेत. आणि त्याच्याच अनुषंगाने त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण या ठिकाणी प्रोजेक्टला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. आमच्या सर्वांच्या मतीने सांगतो की आम्हाला कुठल्याही प्रकारचा हा प्रोजेक्ट हातातून घालवायचा नाही, कारण की आमची प्रगती येणाऱ्या काळातली काळाची ओळख आहे, गरज आहे. त्यासाठी आमच्या संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आम्ही पाठिंबा देतोय आणि आम्ही सर्व जेएसडब्ल्यू प्रशासनाच्या सोबत आहेत.
मित्रांनो, या ठिकाणी पत्रकार बंधू व आमचे कार्यकर्ते बंधू, आज आमची समाज, आदिवासी समाज, वावे आदिवासीवाडी, इंद्रनगरवाडी व डोलवी आदिवासीवाडी व बुद्धवाडी या इकडे तिकडे भटकट असताना मोलमजुरीसाठी, तरी सुद्धा हा प्रकल्प आल्यापासून आमचा समाज एवढं सुधारलंय की ज्याला जेवायला भेटत नव्हतं तो व्यवस्थित जेवतो, गाडी घोडे घेऊन येतो आणि कंपनीचा वेस्ट मटेरियल आल्यानंतर आमचा समाज तिथं जाऊन भंगार गोळा करून मुलांना पोटभर घालतो खायला आणि व्यवस्थित आम्ही पूर्ण वाडे आमची कंपनीचे सपोर्टिंग आहे.
मग जे वैशाली पाटील बोलतात की अन्याय होतोय आदिवासी समाजावर, ह्याच्याविषयी काय आपलं मत आहे?
त्यांना काय कळणार आहे? ते राहतात कुठे पेणला. मी इथं प्रकल्पामध्ये वडखळला राहतो, तर आम्हाला कळतंय ना आदिवासींना मजुरी मोलमजुरी भेटतोय की नाही भेटतोय ते.
आणि तमाम आमचे कार्यकर्ते गडाप, डोलवी आणि वडखळ, पाऊस असल्यामुळे काही कार्यकर्ते येऊ शकले नाही, पण आमचं नियोजन होतं. हे करत असताना आता JSW 3 phase 3चा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाबद्दल मला दोन शब्द पत्रकारांशी बोलायचं आहे. आमच्या कार्यकर्त्यांशी बोललो आम्ही काल. हे करत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण तिन्ही सरपंचांनी आमच्या आणि चौथा नंबर कोळी हे ठरवलं की आपण पत्रकारांना घेऊन सोबत घेऊन या लोकांच्या काही भावना, लोकांच्या समस्या याबद्दल थोडा बोलायचा आहे. विषय बरेचसे बोलायचे आहेत, तुमचे पण प्रश्न असणार, पण हे करताना आम्हाला JSW steel company, पूर्वीची इस्पात हे आम्हाला पाहिजे. पाहिजे मधला म्हणजे आम्हाला हवं आहे, पाहिजे. हे स्टीलला आमचं चारही सरपंचाचा सपोर्ट आहे. या सपोर्ट करत असताना कंपनीच्या विरुद्ध काही जे लोकांचं जे वावया उठतात त्याबद्दल पण मला बोलायचं आहे आणि कंपनी असणं गरजेचं काय ह्या पण काही गोष्टी मला बोलायचं आहे. तर हे काही बोलत असताना कंपनी पाहिजे आम्हाला. कंपनी फेज 3, 2, 1, 2, 3 हा तिसरा फेस आहे. आम्ही पहिल्या फेसला पण सपोर्ट केला, दुसऱ्या फेसला बी सपोर्ट केला आणि तिसऱ्या फेसला पण आम्ही चारही सरपंच आम्ही या माध्यमातून JSW कंपनीच्या पाठिंबाने पाठीमागे आहोत. कंपनीचे फायदे अनेक आहेत, तोटे काही दोन चार हाताच्या बोटावर मोजणारे तोटे आहेत. त्या तोट्यांचा बी आपण कंपनीशी या प्रदूषण मंडळाशी चर्चा करून काही मागण्या करून ते काही तोटे आहेत ते पण आपण सुधारण्याचा प्रयत्न करू. हे करत असताना कंपनीचे अनेक फायदे आपल्याला आहेत. मग ते तुळशीदास कोटेकर बोलला की नागोठण्यापासून तर खारपाड्यापर्यंत ह्या कंपनीचा या सर्वांना, सर्वसामान्य जनतेला हे फायद्यात होतो. आता काही लोक बोलतात की तोटा होतो, काही लोक बोलतात की हे होतात, काही लोक बोलतात की कॅन्सर होतो, हे होतो, दमा होतो. तर मी या प्रश्नाला खोडतो, काही नाही, ह्या सगळ्या वाऱ्यावरच्या वराती आहेत. आमचा जिथला माणूस गेल्या 1 वर्ष सोडला, मागच्या 3 वर्षापर्यंत 24 तास हा कंपनी असायचा. मी नाव घेणार नाही कोणाचं, आम्ही पण असतो. 24 तास कंपनी असणारा माणसा ना कॅन्सर, ना दमा, ना अस्थमा, काय झाला नाही. हे सगळे खोटे बातम्या पसरवतात. कंपनीमुळे काही नुकसान होत नाही. मग मला सांगा, त्या माणसाला कॅन्सर झाला का नाही, त्या माणसाला दमा झाला का नाही, आम्हाला काय नाही झाला? तुळशीच असतो, अनिश्चित असतात, मनोहर कोळी काही वेळा कंपनीमध्ये असतात, मी स्वतः असतो. पण हे सगळ्या खोट्या वावग्या आहेत. ठीक आहे, काही गोष्टी मान्य करायला पाहिजे. आता कॅन्सर हा विषय हा कंपनीच्या मुळे होत नाही. कॅन्सर हा विषय तंबाखू, गुटखा आणि महिलांसाठी काय विषय त्या आहेत त्या विषयावर होतं. कंपनीमुळे असं कुठलाही प्रूफ द्या की कंपनीमुळे कॅन्सर होतो, त्या कंपनीमुळे आम्हाला दम लागतो, त्या कंपनीमुळे आम्हाला काही हे होतो, हे सगळ्या खोट्या बातम्या आहेत. आमचा शेतकरी संघटनेचा अध्यक्ष निलेश म्हात्रे, आता कोण तो बोरी काय बोल अध्यक्ष कुठला झाला? हे सगळे डुप्लिकेट अध्यक्ष आहेत. अध्यक्ष कंपनी सोबत आहे निलेश म्हात्रे, हा MIDC शेतकरी संघटनेचा अध्यक्ष तो आहे. कंपनीबद्दल हे लोकांमध्ये थोडा संभ्रम निर्माण करतात. प्रदूषण मंडळाचा काम होता ते मराठीत द्यायचा, इंग्लिश द्यायचा, कंपनीचा काय संबंध होता? आणि ते कंपनीने प्रदूषण मंडळाने ते दिलेले आहेत, मराठीत पण दिलेले आहेत, इंग्लिशमध्ये दिले आहेत. जागा कोण निवडायचं काम आहे? प्रदूषण महामंडळाचं काम आहे. ते त्यांनी निवडली, त्यांना योग्य वाटलं, त्यांचा निर्णय, सरकारचा निर्णय. मराठीत पण दिलाय. आता काही नसताना हे हाताच्या बोटावर मोजणारे लोक आहेत जे विरोध करतात. हे विरोध करताना मी 1 2 3 4 लोकांचा, आता वैशाली पाटील पण यामध्ये उडी मारली, फुलका महाजननी उडी मारली, जांभळे साहेब आहेत, नंदा म्हात्रे आहेत. मी प्रश्न करतो की काँग्रेसचं सरकार असताना नंदा म्हात्रे काँग्रेसमध्ये होती, मग परवानगी दिली कोणी प्रकल्पाला? प्रकल्पाला परवानगी दिली कोणी? काँग्रेसने दिली ना. मग कशाला आता बोंबा मारतो? संजय जांभळेला फेज 2 मध्ये आम्ही सपोर्ट केलेला, मग आता कशाला बोंबा मारतो? लोकांना चुकीचं समजतो.
उल्का महाजन, ठीक आहे, तुम्ही सत्याग्रह करा करा, आम्ही करण्याबद्दल नाही, पण कुठे आता वैशाली पाटील आदिवासी समाज नेता, आता ही वैशाली पाटील ही आदिवासी समाजासोबत राहिलं पाहिजे ना. इथल्या आमच्या या प्रकल्पग्रस्तामध्ये आदिवासी वाडी 10 आहेत, या आदिवासी 10 आदिवासी वाडी त्या कंपनीच्या त्या ह्याच्यामध्ये जगतात, पण चोरी करून नाही, मातीतला भंगार काढतात, ते आणून विकतात, त्यांचा उपयोग चांगले लोक गाड्या घोड्या टीव्ही बीव्ही सगळं मोबाईल फ्रीज बीज घेऊन आमचा आदिवासी समाज, त्याबद्दल धनाजी नाईक बोलणारच आहे, हे करतात. वैशाली पाटीलला इथे येऊन आदिवासींना काय तुम्ही त्यांच्याबद्दल काय बोला ना. मी आता एक उल्का महाजन विषय सोडला. आता हे करत असताना आम्ही कंपनीच्या सोबत आहोत आणि आम्ही कंपनीच्या पाठीवर आहोत आणि आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. अनेक विषय आहेत, बोलायचं नाही, काही गोष्टी आम्ही पब्लिक हिअरिंगच्या वेळी बोलू. म्हणून पत्रकार बंधू आणि आमचे कार्यकर्ते, आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला की आम्ही कंपनीच्या सोबत असणार आहोत. चारी सरपंच, यामध्ये कुठलाही दुमत नाही. आम्हाला कंपनी पाहिजे, ज्यांना कंपनीला विरोध कशाचा विरोध करणार, आम्हाला कंपनी आमची बाजू आम्ही म्हणणार, इथे कुठं असं काय नाही. आणि मी सगळ्यांना एक प्रश्न विचारतो, मग जे विरोध करतात त्याने अशी कुठली कंपनी आणून दाखवावा की प्रदूषण विरोध कंपनी आणून दाखवावा, आम्ही त्यांच्यासोबत राहू. तुम्हाला MIDC नको, तुम्हाला कंपनी नको, तुम्हाला नको, मग काय पाहिजे हे तरी सांगा. मग तुम्ही एखादी कंपनी आणा, ते प्रदूषण विरोध कंपनी आणा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. MIDC सारखा प्रकल्प येतो, आता विकास काय, आता डेव्हलपमेंट चाललाय काय, मेक इन इंडिया विकास आणा, ठीक आहे. काही गोष्टी आपण कंपनीला पण सांगू की तुमच्यामुळे तुमच्या या 4-5 गोष्टी आहेत त्या सुधरा, त्याच्यावर आपण लक्ष घाला. नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. दुसरी गोष्ट, हा कोक प्लांटशी संबंधित हा प्लांट नाही. हे लोकांमध्ये संभ्रम करतात की हे होईल, कोक प्लांट हा होता तो झाला. आता जो प्लांट आहे त्याच्या 5 लाखाच्या बदली 10 लाखावरती जाणार आहे. त्याच्यामध्ये कॉईल उत्पादन आणि स्टीलचा बारमेल उत्पादन, त्याच्यात ऑक्सिजन प्लांट आहे, असे अनेक प्लांट आहेत. याच्यामध्ये कुठलाही प्रदूषण होणारा असा विषय नाही. हे लोकांना संक्रमित करतात. त्यांनी म्हणजे आम्हाला इंग्लिश वाचणार आहे, मराठी मराठी लिहिलं आहे, पण तुम्ही लोकांशी खरं बोला ना. आता एक गडप ग्रामस्थांनी निर्णय घेतलाय की आम्ही त्यांच्या सोबत राहू, योग्य निर्णय आहे. कारण त्यांनी 350-400 एकर जमीन दिली, त्यांच्या 650 नोकऱ्या कोण देणार? तुम्ही देणार? वावेमध्ये आमच्याकडे प्लॅन आला तर आमची 300 एकर जमीन आहे, आम्हाला 300 नोकऱ्या भेटतील, आम्हाला संबंधित कंपनीचा बेनिफिट भेटेल, ते पैसे घ्या आणि तुम्ही दुसऱ्या ठिकाणी काही यूज करा. अशा काही गोष्टी आहेत. ह्या लोक संग्रामात चुकीचे लोक आणि हातावर बोटावर मोजणारी लोक आहेत. मी बऱ्याच दिवस 10-15 दिवस या क्लिप त्यांचे आंदोलन बघतो. ठराविक लोक आहेत. कुठला ग्रामस्थ कुठलाही ग्रामस्थांचा, ते बोलतात ग्रामस्थांचा विरोध, हे समाचार माध्यमामधून हे खोटं बोलतात. कुठल्याही अजून ग्रामस्थांनी कुठल्याही प्रकारचा विरोध दर्शवला नाही. हे स्वतःच्या सांगतात, ग्रामस्थांचा विरोध, अमुकचा विरोध, तमुकचा विरोध. ह्या काही गोष्टी आहेत, हे सत्य आहेत. आम्ही तिन्ही चारही ग्रामपंचायतचे सरपंच, माजी सरपंच हे कंपनी सोबत आहोत आणि राहणार आणि याच्या पुढे पण राहणार. काही तुमचे प्रश्न असतील तर आम्हाला तुम्ही विचारू शकता.
खरं तर आज महाराष्ट्र वन सेनेचे आमचे वडखल विभागाचे पदाधिकारी असतील, त्यांना आज मी चर्चेकरता आलो होतो. अनेक दिवसांपासून त्यांच्याकडनं काही सूचना होत्या की जेएसडब्ल्यू कंपनीचा प्लांट इथे विस्तार होतोय, 22 तारखेला जनसुनावणी लागलेली आहे. या पार्श्वभूमीवरती आपल्या पक्षाकडून आपण पुढील आपली दिशा दिली पाहिजे किंवा काही बोललं पाहिजे किंवा आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. या सगळ्या गोष्टींची चर्चा करत असताना आम्ही पदाधिकाऱ्यांशी जेव्हा चर्चा केली, त्यानंतर त्यांचं म्हणणं असं आलं की कुठच्याही आस्थापनाला आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं नेहमी एक विजन राहिलेलं आहे की आस्थापना, कंपनी, विकास हा आला पाहिजे, परंतु त्यामध्ये 100% स्थानिक भूमिपुत्रांना व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे. आणि आमचे बरेचसे सहकारी पदाधिकारी हे ग्रामपंचायत देखील पदाधिकारी असल्यामुळे, निवडून आलेले सदस्य असल्यामुळे, कोणी उपसरपंच आहे, त्या सगळ्यांशी चर्चा केली असता कंपनीकडे आमची एक मागणी आहे की तुमच्या कुठच्याही या एक्सपांडला किंवा कामाला आमचा विरोध नसणार आहे, परंतु आमची एक अट नक्कीच असणार आहे. आपण जर कंपनी वाढवत असाल तर इथला स्थानिक भूमिपुत्र देखील वाढला पाहिजे, इथल्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, इथल्या लोकांना व्यवसाय मिळाला पाहिजे. ह्या मिळणार असतील तरच महाराष्ट्र सेनेचा पूर्णपणे आपलं जी काही जनसुनावणी होणार आहे त्याकरता पाठिंबा राहील. आपल्या अधिकाऱ्यांकडनं स्थानिक भूमिपुत्र असतील किंवा पर्यावरणाचे विषय असतील, याला जर कुठे छेद लागणार असेल तर आदरणीय राजसाहेबांच्या आदेशानुसार पुढील आमचे जे काही रूपरेषा असेल ती आम्ही आखूच आणि आंदोलन देखील करू, परंतु तुर्तास स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्काकरता कंपनी वाढली पाहिजे,